नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला चौथा दिवस, चौथा व्लॉग आपला. मित्रांनो, आज ना जास्त काही कामं नाही आपले. आपल्याला रोपाला थोडी खाट टाकायची आणि काल आपल्या रोपाला स्प्रिंकलर तोडून ते ओलं होऊन गेलं ते, तर अक्का त्यांचं रोप त्याचं काम चाललं आहे तिकडं. आपल्याला रोप पहिलं ते सुरुवातीचं रोप होतं, तर त्याला आपल्याला खाट टाकून ते पाणी भरायचं त्याला आपल्याला. आणि आपल्या मुगाच्या शेंगा ज्या आहे ना त्या पण वाळा झाल्या, त्या पण तोडायला सुरुवात करायची आता. म्हणजे इथून पुढं हळू जास्त कामाला सुरुवात होऊन गेली. आजपर्यंत काही जास्त काय कामं नव्हते आपल्याला, पण इथून पुढं कामाचा लोड वाढला. शेंगा इथे तोडायला, शेंगा तोडायच्या, परत रान तयार करायचं, कांदे लावायचे, इथून पुढं जास्त कामाची सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या दिवसाच्या व्लॉगला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण आज काही ना चाऱ्या पाण्याची वैरण, कुट्टीची वैरण करून दिली, ती काही आता शेवटची वैरण खाताय. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता काही ना वैरण करावं लागेल, त्यापर्यंत वैरण नाही करायची काही ना. चला पाहूया आपली दिवसभराची कामं. आता पहिले आपण आपल्याला जी खाट टाकायची आपल्याला याच्यासाठी रोपासाठी, पहिले ती खाट टाकून घेऊ आपण एकदा. खादीची गोणी ना या घरात ठेवली इकडं, वीस वीस झिरो तेरा आपण आता खाताला टाकून घेऊ रोपाला. खात थोडीशी ओली झाली यार, पाणी लागलं आहे ना त्याला, पत्रा पडली झाला सगळी. ठीक आहे, गमीला भरून खाट टाकायला सुरुवात करू आपण रोपालाच. रोपात वर दाखवतो रोप तुम्हाला कसं आपलं. हे आपलं रोप पातळ झालंय, पण खाट टाकून घेऊ त्याला लवकर, कारण की आपला मुगा शेंगा वाळायला लागलाय. शेंगासाठी आपण रोप टाकला, शेंगात राहण्यासाठी मुगासाठी. तर पटकन खाट टाकू, पाणी भरून घेऊ याला. रोपाची खाट टाकून झाली ती आपली. शिवाची शाळा सोडली, फोन आला शाळेत ना मॅडमचा की त्याला घेऊन जा घरी. मग त्याला आणायला चाललो आपण शाळेमध्ये, त्याला तो त्याला घेऊ. आणि आपल्याला परत आज खूप सारी काम आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो तुम्हाला मी. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला, शिवाला घेतला, आता आपण चाललो घराकडे. घरी जाऊन जेवण वगैरे करू. आणि आपल्या कारवड आहे ना, आपल्या गोदेवाला बाबांना त्यांच्याकडे पोच करायचं होता. मग गाडी आली, गाडीमध्ये कारवड टाकून देऊ. गोदे बाबांना त्यांना पाहिजे होतं सांभाळायला, तर त्यांच्याकडे पोच करून देऊ. शिवाय आम्ही चाललो काही पोच करायला गोदेगावला. मामा त्यांच्या गाई आणि इकडे आपण वासरांना सोडून दिल्या, मामा त्यांना आपण दिले. तर चला जाऊ घराकडे आता. आपण कारवड सोडून आलोय घरी आता. गाडी तिकडे धुवायला लावली, फ्रेश बिश होऊ, चहा वगैरे घेऊ, मग बाकीची कामं पाहू. वातावरणाची जादू झाला, पाऊस चालू, जास्त काय जोर नाही झाला, हलकाच पावसाला सुरुवात होऊन गेली.
प्रियंकाने गवत घेऊन ठेवलं गायींसाठी इकडं. उद्या काय गवत घ्यायचं राहत नाही. उद्या nagpanchami, nagpanchami दिवशी काही कोणती गोष्ट कापत नाही, त्याच्यामुळं उद्याची आणि आजची वैरण एकासाठी घेऊन ठेवतो आपण आता पूर्ण. तिकडे व-, गवत घ्यायचं काम चालू आहे. आपण ही घरी नेऊन टाकू, गायींना कुट्टीची वैरण करून घेऊ एकदा. उद्या ना मित्रांनो nagpanchami, नागपंचमीच्या मुहूर्तावरती ना, अं, गावाकडे अशी प्रथा असते की काही कोणत्याही वस्तू काही कापायची नसते, म्हणजे जनावरांसाठी गवत वगैरे काही कापायचं नसतं. त्याच्यामुळे उद्याची तयारी पण आपल्याला आज करून ठेवायची. उद्यासाठी जो तयार दिवसभराची जो वैरण आहे गायींसाठी लागणार आहे ते आपल्याला आजच काढून घ्यायचे. तर मग पटापट आपण एवढं संपूर्ण एवढं घेऊन तोडून घेऊ, जेणेकरून संध्याकाळची पण गै-, वैरण होईल, उद्या सकाळची होईल आणि उद्या संध्याकाळची पण वैरण होईल. अशा हिशोबाने आपण आता, अ, गायींसाठी पहिले वैरण त्या काढून घेऊ बरं का मित्रांनो. गवत आणून ठेवलं होतं आपण, आता याची कुट्टी करून घेऊ. कुट्टी किती होते बघू एकदा, आणि नाही कमी कमी जर पडण्यासारखी असेल तर, अ, अजून परत गिन्नी तोडून आणून कुट्टी करू. बाकी ग-, गवत घेत-, घेऊन ठेवलं प्रियंकाने आज गायींसाठी, आणि ग-, मक्का पण कापून ठेवले. तर जेवढी होईल तेवढं जास्त वैरण करून ठेवू आपण. उद्या गायींच्या खाण्याची अवकाळ नको व्हायला, त्या हिशोबाने आपण पटकन कुट्टी करू एकदा आपण. काय करतोय तू?
सर आपापच उचलून
हां, गवत घेतो आपण गायींसाठी. उचलतो का तू? उचल ना बाई आंब्याला खायला, उचल चाल, लाव ताकद.
उच उच हा उचला.
हा उचल,
हा हा खालून धरा, खालून धरा.
उचल पटकन.
वा खाली वाक ना, असं वाक ना.
उचलतं का?
हा, ठुलं ठुलं ठुलं. पप्पाला म्हण, तुम्ही घ्या, मला नाही उचलत.
बरं बरं, चल मी घेतो, चल चल थोडं. हा उचलतो उचलतो चल.
पप्पा सांग, तुम्ही घ्या मला.
मित्रांनो संध्याकाळची सारी कामं आटपून घेतली आपण. उद्याची पण दिवसभरात गायींना जर चारा पाण्याची वैरण करायची ती पण आज पूर्णपणे आटपून घेतली. म्हणजे दिवस, उद्या दिवसभर गायींना चारा पाण्याची वैरण करायची गरज नाही, एवढी चारा आपण गायींसाठी उद्या काढून ठेवला मित्रांनो. तर मित्रांनो छोट्याशा ब्लॉगला इथे थांबूया. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.